नमस्कार वहिनी.
नमस्कार सर.
आपण या आहेत कॉम्रेड उज्ज्वलाताई दळवी मॅडम, ज्या गडहिंग्लज शहरामध्ये आणि एकंदरीत पूर्ण जिल्हाभर महिलांच्यासाठी काम करत असतात वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून. विशेषतः सामाजिक आर्थिक त्यांचे प्रश्न सोडवण्याबरोबरच त्यांचे कौटुंबिक काही प्रश्न आहेत, त्या सातत्यानं महिलांच्यासाठी काम करत असतात, महिला बचत गट असतील आणि इतर माध्यमातून. तर वहिनी, आपण जसं महिलांच्यासाठी काम करता, या पद्धतीनंच एक वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये एक लोकप्रिय अशी योजना म्हणून ज्याच्याकडं बघितलं जातं की आणि त्याचबरोबर चर्चित वेगवेगळ्या अर्थानं योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे, तिला जुलै 25मध्ये सुरू होऊन जवळपास आता एक वर्ष पूर्ण होतील.
हं, हं, हं.
तर या योजनेबद्दल आणि महिलामध्ये काम करत असताना या योजनेबद्दल नेमकं आपणाला काय म्हणायचं आहे किंवा काय आपण आपल्या प्रतिक्रिया काय आहेत, आपली भूमिका काय आहे, ती आपण थोडंसं आम्हाला सांगाल तर बरं होईल.
हां. ना, सुरुवातीला शासनानं ही योजना आणली. या योजनेचा मतितार्थ त्यांनी सांगितलेला होता की महिला आमच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून किंवा त्या सबलीकरणासाठी म्हणून आम्ही हे पैसे देत आहोत. पण मला असं वाटतं की मी जिथं जिथं बाहेर झोपडपट्टी एरिया किंवा स्लम एरियात गेलो किंवा मध्यमवर्गीयांच्यात गेलो आणि त्याच्यापेक्षाही वरच्या लेवलच्या लोकांच्यावर गेलो तर वेगवेगळे प्रश्न तिथं तयार होतात. एकतरी महिला आरोग्याच्या दृष्टिकोनातून जरी ती योजना त्यांनी काढली असली तरी पण आरोग्याकडे किती महिला लक्ष देतात किंवा त्यांना ते पैसे पुरतात काय तेवढे आरोग्यासाठी?
बरं.
आरोग्याच्या इतक्या समस्या आहेत की तेवढा पैसा त्यांना पुरतच नाही आहे. आणि त्यामुळं आणि आर्थिक स्वावलंबन होण्यासाठी म्हणजे 1500 रुपयेमध्ये त्या काय स्वावलंबी होणार आहेत? ही केलेली एक महिलांची चेष्टाच एक प्रकारे शासनानं. आणि मला वाटतं की त्यातनं काही धंदे असे काही काढता येणार नाहीत बायकांना. तुटपुंज्या दिलेल्या मानधनावरती किंवा तुटपुंज दिलेले जे पैसे योजनेतले पैसे आहेत ते महिलांना पुरत नाहीत. एकतर ते पैसे कुठं जातात? तर मी अशीच अभ्यास केला की स्लम एरियातल्या महिलांच्यासाठी सगळ्या कुटुंबासाठी ते पैसे जातात, ते पुरत पण नाहीत त्यांना. एक ज्वारी आणि बाजरी तांदूळ जरी आणायचं म्हटलं तर ते पैसे निघून जातात. दुसरी गोष्ट म्हणजे आर्थिक स्वास्थ्य तर मिळतच नाही त्यांना. मध्यमवर्गीय महिलांना थोडेफार मिळत असतील तर त्या साड्यांसाठी, काही दागिने खरेदी करायसाठी थोडे थोडे पैसे किंवा काही इतर चैनीच्या वस्तू आणण्यासाठी संसाराला थोडाफार हातभार लागत असेल त्यांचा नाही असं म्हणत नाही, पण तो पैसा असाच तसाच जातोय. त्यामुळं शासनानं जरी ठरवलं असलं की ती आरोग्याच्या दृष्टिकोनातून किंवा आर्थिक स्वावलंबनाच्या दृष्टिकोन, तर तो फोल आहे, ही योजना फोल आहे असं मला वाटतंय की यातून काही होणार नाही. महिलांचं खरोखरच आरोग्य सुधारायचं असेल तुम्हाला तर घरोघरी जाऊन त्यांची कार्ड घेऊन त्यांचे कुठले आजार आहेत त्यांना ते बघून त्या आजारावरती त्यांना औषध देऊन त्यांना त्या म्हणजे रोगापासून मुक्त करणं हे सरकारचं काम आहे आणि त्यांनी ते करावं. अशा योजना पैसे न वाया घालवता. आणि ते पैसे कुठले होते असा जर सगळीकडून अभ्यास केला तर ते पैसे आदिवासी मुलं जी आहेत ती गोरगरीब शिकणारी वाड्या वस्त्यांवरील, त्या मुलांचे जे पैसे जून महिन्यात तुम्ही शाळेसाठी देत होता तेच पैसे तुम्ही इकडे फिरवलेले आहेत. म्हणजे एकूण काय तुम्ही एकाच्या तोंडावर मारलेला आहे आणि दुसऱ्याच्या तोंडावर टाकलेला आहे. म्हणजे कुत्र्याला जसं भाकरी टाकतात तशा पद्धतीचं तुम्ही हे काम केलेलं आहे. मला म्हणायचं आहे की तुम्ही केलं हे काम चांगलं आहे, पण यातनं आर्थिक सोर्स काही मिळत नाहीत महिलांना. किंवा तुम्ही महिलांना एखादं प्रशिक्षण द्या की ते असं प्रशिक्षण द्या की त्यातून खरोखर तिचा संसार उभारला जाईल आणि तो धंदा तिला चांगल्या पद्धतीनं हाताळता येईल. तिला प्रशिक्षण देऊन 1500 न देता 15,000मध्ये किंवा 30,000मध्ये एखादा उद्योग तिला छोटा काढून देऊन तिला व्याज भरायला सांगा, मुद्दल भरायला सांगा आणि त्यातून येणारा नफा तिला संसारात गुंतवता येईल, हे असं मला वाटतंय. आणि त्यातूनच महिला स्वावलंबी होती.
ओके, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही ह्याच्यामध्ये काम करत असताना वहिनी आणखीन एक की बाबा महिला ज्या आहेत त्या म्हणजे आत्मनिर्भरता ह्याच्यातून आणि एकंदरीत ज्या महिलांना हे पैसे मिळतात त्या महिलांना नेमकं काय वाटतंय?
काही महिलांना वाटतंय बरं झालं सरकारनं पैसे दिलेत, कुठल्या सरकारनं आम्हाला ह्याच्या आधी काय दिलेलंच नव्हतं, असं काही महिलांचं म्हणणं आहे.
बरोबर.
काही महिला म्हणतात की असू दे, आहेत तोपर्यंत त्यांचं घ्यायचं, सरकारचं काय घ्यायचं आहे, असं काही महिलांचं म्हणणं पडतंय. आणि काही महिला म्हणतात खरोखर ही काही गरज नाही द्यायची, ह्यांनी देऊ नये, हे बंद करून टाकावी योजना.
म्हणजे साधारणतः आपण गडहिंग्लज शहरामध्ये काम करताय, खूप मोठा एक महिलांचा वर्ग आहे की ज्या महिलांच्या वर्गामध्ये आपण असताय. असं एक प्रमाणामध्ये जर सांगायचं म्हटलं टक्केवारीमध्ये तर की बाबा आत्ता आपण जे बोललात की आणि हीच भूमिका अर्थतज्ञ अमर्त्य सेन यांचीसुद्धा भूमिका आपणाला लक्षामध्ये येते की त्यांनी कल्याणाच्या अर्थशास्त्रामध्ये चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांना नोबेलसुद्धा मिळालेला आहे.
होय.
आपणाला माहीत आहे, आपण अगदी चळवळीचा पिंड आहे आपल्या, म्हणजे वडिलांच्यापासून एक त्याला हे आहे. तर मासे देण्यापेक्षा, लोकांना देऊन अवलंबित्व करण्यापेक्षा त्यांना मासे पकडण्याचं प्रशिक्षण आणि हां म्हणजे ही एक इकडं बाजू येते.
हां, मला हेच म्हणायचं आहे.
आणि मग अलीकडं ट्रेंड आपण जर बघितला तर ही योजना मध्य प्रदेश सरकारनं सुरुवातीला त्या ठिकाणी आणली, लाडली बहिणा योजना, आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र, आणि मग आपण नंतर बघतो की वेगवेगळ्या राज्यामध्ये येते.
होय. येते.
तर म्हणजे हे कितपत आहे, राज्याला आर्थिक तिजोरीला परवडणारं आहे का? कारण आपण वेगवेगळ्या बातम्या किंवा वेगवेगळ्या मंत्रालयाची जे काही मंत्री आहेत त्यांच्या भूमिका आपण बघतो की आत्ता आपण बोललात त्या ठिकाणी की कुठला तरी निधी हा या ठिकाणी वळवलेला आहे.
होय.
तर हे न करता महिलेला खऱ्या अर्थानं जर आर्थिक स्वावलंबी बनवायचं असेल आणि त्याचं आरोग्य स्थितीमध्ये सुधारणा करायची असेल तर बेसिक नेमकं पैसे देणं हे त्याला योग्य पर्याय आहे दरमहा, की आणखीन काय त्या ठिकाणी आपल्याला करता येईल?
हं, हं, हं. माझं म्हणणं असं आहे सर की पैसे देऊन गुलामगिरीत त्यांना पाडण्यापेक्षा त्यांना स्वावलंबी बनवणं, त्यांना वेगळा एखादा उपक्रम देऊन म्हणजे प्रशिक्षण देऊन त्यांना व्यवसायाचं काहीतरी प्रशिक्षण देऊन त्यांना व्यवसाय त्यांचा उभा करून देऊन त्यांना त्यांच्या पायावर उभा राहणं हेच महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. कारण राजकीय हेतूनं जर तुम्ही जे करत असाल की आज आम्ही निवडणुकांमध्ये आम्ही निवडून यायचं आहे आणि आम्हाला मतं पाहिजेत आणि यासाठी जर तुम्ही पैसे ते देत असाल तर हा महिलांना परावलंबी करण्याचाच तुमचा हेतू आहे आणि पारतंत्र्यात ठेवण्याचा हेतू आहे असं स्पष्टच होते त्याच्यातनं.
ते बरोबर म्हणणं म्हणजे आपलं असं म्हणणं आहे की बाबा महिला ह्या आत्मनिर्भर होणार नाही आहेत. म्हणजे महिलांना आत्मनिर्भर जर करायचं असेल तर तुम्हाला असं वाटतं की त्यांना शिक्षण दिलं पाहिजे, चांगल्या दर्जाचं शिक्षण दिलं पाहिजे, त्यांना चांगल्या दर्जाचं आरोग्य सुविधा दिल्या पाहिजेत आणि त्यांना चांगल्या दर्जाचा आहार उपलब्ध करून दिला पाहिजे.
नाही. करायचं असेल शिक्षण दिलं पाहिजे. शिक्षण दिलं पाहिजे. आरोग्य दिलं पाहिजे. आरोग्य सुविधा करून दिला पाहिजे.
या बाबतीत आत्ता नेमकं काय स्थिती आहे शिक्षणाच्या बाबतीत, आरोग्याच्या बाबतीत आणि आहाराच्या बाबतीत?
महिलांच्या बाबतीत बोलायचं झालं तर बऱ्यापैकी गळतीच आहे की अगदी पहिली ते चौथीपर्यंत, तिथून पुढं घेतला तर सातवी ते दहावीपर्यंत आणि त्यानंतर कॉलेजचं शिक्षण. तर यामध्ये मला वाटतं एक 50% 75% गळतीच असते महिलांची याच्यामध्ये. तर प्रत्येक महिलेला तिचं जर अर्धवट शिक्षण झालं असेल तर तिला व्यवसायाचं असू दे किंवा तिला पुढचं शिक्षण घ्यायचं तिची आवड असेल तर ते शिक्षण देऊन तिला तिच्या पायावर उभं करणं आणि स्वावलंबी करणं हे महत्त्वाचं आहे. शिक्षण देणंच महत्त्वाचं आहे याच्यामध्ये. आणि सावित्रीबाई फुलेंनी महिला शिकाव्यात यासाठी सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंनी जे कष्ट घेतलेले होते ते कुठेतरी पाठीमागं जायला लागले असं वाटायला लागले त्याच्यातनं.
ठीक आहे वहिनी, खूप चांगल्या म्हणजे गोष्टी आपण त्याच्या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. शेवटी आपल्याला काय वाटतं की एक वर्षभर झालं आता ही योजना सुरू आहे, ही सुरू राहील की नेमकं ह्या योजनेचं पुढं काय होईल, की किंवा सुरू असली पाहिजे की त्याला पर्यायी काय अशा पद्धतीनं आपण म्हणताय त्या पद्धतीनं महिलांना काही दिलं पाहिजे?
काय राजकीय त्यांचा मतलब काय आहे यावरती, त्यांच्या विचारावरती तो पुढं ठेवणार की नाही याच्याबद्दल बऱ्याच संभ्रम अवस्था आहे.
म्हणजे महिलांना वाटतंय असं, महिलांना शाश्वती वाटते का की हे शेवटपर्यंत पैसे मिळतील किंवा काय?
वाटतंय. नाही, नाही, शेवटपर्यंत मिळतील असं वाटत नाही.
हं.
आणि मला वाटतं ते बंद झाली योजना तर अगदी चांगलं होईल. आणि बंद करून महिलांच्या काही मागण्या आहेत किंवा महिलांच्या आरोग्याचे प्रश्न आहेत, शिक्षणाचा प्रश्न आहे, रोजगारीचा प्रश्न आहे, ह्या मुद्द्यांवर त्यांनी लक्ष केंद्रित करून महिलांना सबला करावं.
हां, म्हणजे ह्या बोलण्यातून तुमचं असं लक्षात येते की महिलांचा विचार न करता घाई गडबडीत योजना केलेली आहे असं आपल्याला वाटतंय.
हां. हां, केलेली योजना आहे वाटतं.
ओके, धन्यवाद बहिणी, आपण खूप वेळ दिलात.
Okay, thank you.